यंदा निवडणुकांचं वर्ष आहे, त्यामुळे जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी पोलिसांना सक्षमपणे पार पाडावी लागणार आहे. यामध्ये पोलीस प्रशासन कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास व्यक्त करत सामान्यांच्या मनात पोलिसांबाबत चांगली प्रतिमा कशी राहील या दृष्टिकोनातून सर्वच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करावेत असे निर्देश नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची पदोन्नतीने पुण्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या उपमहानिरीक्षकपदी बदली झाल्याने त्यांचा निरोप समारंभ पोलीस मुख्यालयात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी डॉक्टर तेली यांनी त्यांचा पदभार नूतन अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे सोपवला. यावेळी जिल्ह्यातील पोलीस अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी मावळत्या आणि नूतन पोलीस अधिकाऱ्यां अधीक्षकांचा सन्मान करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, तेली यांची प्रतिमा शांत आणि संयमी अशी आहे. त्यांच्या कार्यपद्धतीचा मला निश्चित लाभ होईल. त्यांनी जे चांगले उपक्रम सुरू ठेवले आहेत ते यापुढील काळातही देखील सुरूच राहतील. यंदाचं वर्ष विशेष महत्त्वाचं आहे. यावर्षी निवडणुका होणार आहेत. jilha पोलीस दलाने जागरूकपणे काम करून चांगले रिझल्ट देणं अपेक्षित आहे. कोणतीही घटना घडली तर पोलिसांनी फ्रंटलाईन वर्करची भूमिका पार पाडणं गरजेचं असल्याचं घुगे यांनी सांगितलंय. पोलीस अधीक्षक तेली म्हणाले, सांगलीत पंधरा महिने काम करण्याची संधी मिळाली. त्या कालावधीत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चांगले सहकार्य केलं. राजकीयदृष्ट्या संवेदनशील jilha म्हणून सांगलीची ओळख असली तरी माझ्या कार्यकाळात माझ्यावर कोणाचाच राजकीय दबाव आला नाही. कायद्यानुसारच काम करण्यास मी प्राधान्य दिले. काही आव्हाने आली तरी ती सहकाऱ्यांच्या सहाय्याने समर्थकपणे पेलली. अजून काही दिवस सांगलीत काम करण्याची संधी मिळाली असती तर चांगलं झालं असतं, परंतु कृष्णेच्या काठी काम करण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो असं तेली म्हणाले. कार्यक्रमात अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक संजय मोरे, अविनाश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी मनोगते व्यक्त केली आहेत.
आजच आम्ही sangli पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आगामी काळामध्ये निवडणुका पण होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुका पारदर्शीपणे आणि निर्भय वातावरणामध्ये पार पडाव्यात यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी मोडीत काढणे, त्याच्यावर पूर्णतः अंकुश आणणे आणि गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर ठोस प्रतिबंधात्मक कारवाई करणे, त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेचं नियमन करणे या आमच्या प्राथमिक जबाबदाऱ्या असतील. तसेच पोलिसांची कार्यक्षमता वाढवणे यावर आम्ही भर देणार आहोत. पोलिसांकरिता कल्याणकारी उपक्रम पण या ठिकाणी आपण हाती घेणार आहोत. आणि यापूर्वी sangli पोलीस दलाचा जो इतिहास आहे, गौरवशाली इतिहास आहे, त्यामध्ये जे चांगले उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत ते उपक्रम पुढे चालू ठेवण्यात येतील आणि सर्व नागरिकांना अतिशय सुरक्षित वातावरणामध्ये या ठिकाणी राहता येईल यासाठी जे जे उपाय करणं गरजेचं आहे ते आमच्याकडून करण्यात येतील. धन्यवाद.
आज अ, sangli जिल्ह्यामधून प्रमोशन आणि ट्रान्सफरवर मला अ, पुणे येथे जाताना निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. तर त्या निरोप समारा समारंभाच्या निमित्ताने sangli जिल्ह्यामध्ये मागील पंधरा महिन्यामध्ये काम करत असताना अत्यंत आनंद प्राप्त झाला आणि येथील खास करून सांगायचं झाले तर नागरिक, sangli जिल्ह्याचे जे नागरिक आहेत ते अत्यंत चांगले असे अ, त्यांचा स्वभाव आहे. तर हे मला अत्यंत आवडला आणि येथील सर्व अधिकारी, अंमलदार, अ, पत्रकार बंधू आणि sangli जिल्ह्याचे सर्व नागरिक काम करत असताना अत्यंत सहकार्य केला आणि अ, मागील पंधरा महिन्यामध्ये इथं अ, चांगले असे अ, पोलीस विभागाकडून काम करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असे मला वाटते. आणि अ, मला खास करून इथं आनंद यासाठी अ, झाला आहे की मागील पंधरा महिन्यामध्ये मला दोन प्रमोशन या जिल्ह्यामध्ये काम करत असताना मिळाले. एक सिनियर एस पी म्हणून आणि नंतर आता डी आय जी म्हणून प्रमोशन मिळालेलं आहे. अ, त्यामुळे अ, सर्व अ, sangli जिल्ह्याच्या नागरिकांना अ, आणि येथील सर्व पत्रकार बंधू आणि अधिकारी यांचा मी जाता जाता आभार मानतो आणि sangli जिल्ह्यामध्ये नवीन एस पी म्हणून आलेले श्री संदीप घुगे यांना मी शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.